नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका गांजाची विक्री करणाऱ्या एका महिलेला उपनगर परिसरातून उपनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्या जैरुसिया हजरत मनसुरी वर्ष त्रेचाळीस राहणार गुलाबवाडी मालधक्कारोळ देवाली गाव असं अटक केलेल्या महिलेचं नाव आहे तिच्या ताब्यातून दोन पिशव्या गांजा स्टेपलर पिना असा एकूण वीस हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय जेरुसिया मंसूरी ही रिक्षामध्ये गांजा विक्री करण्यासाठी आली असता उपनगर पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर ते गुरुद्वारा रोड संघ मित्रा सोसायटी परिसरामध्ये चौकशी केली असता तिथे एक महिला तिच्या हातामध्ये एक दोन पिशव्या गांजा आढून आला यातील वजन काटा प्लास्टिकच्या पिशव्या स्टॅपलर पिना असा एकूण वीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला असून पोलिसांनी महिलेला गांजासह ताब्यात घेऊन सहाय्यक पोलिस निरीक्षक वायकर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करत आहेत उपनगर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी अधिक माहिती दिली आहे ठीक आहे आज मी पोलीस स्टेशनला हजर असताना अकरा वाजे सुमारास मला गोपनीय बातमीदारकांना माहिती मिळाली रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे बावीस एकसष्ट यामध्ये गांजा कोणीतरी इसम गांजा घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली होती आणि ते बिटकोकडनं द्वारकाकडे निघतील अशी माहिती होती त्यामुळे आम्ही बिटको चौकीच्या बाजूला गुरुद्वारा त्या ठिकाणी वरिष्ठांच्या आदेश घेऊन परवानगी घेऊन सर्व करून त्या ठिकाणी ट्रॅप लावलेला होता मग मी एपीआय वायकर महिला हवालदार निमसे त्यानंतर कोशी गौरव गवळी जयंत शिंदे इम्रान शेख पोलीस ऑफर इम्रान शेख अशांनी आम्ही त्या ठिकाणी सापळा लावला आणि सदर रिक्षा त्या ठिकाणाहून येताना दिसताना आम्ही ती रिक्षा थांबवली रिक्षामध्ये एक महिला तिच्याकडे दोन पिशव्या होतात आणि त्या महिलेच्या त्या, त्या, त्या पिशव्या पंचांसमक्ष आम्ही तपासल्या तर त्यामध्ये आम्हाला जवळपास गांजा दोन किलो गांजा असल्याचं दिसलं त्यानंतर आम्ही रीत सरपंचनामा करून दोन पंचांसमक्ष त्या गांद्याचं वजन करून सगळा पंचनामा सविस्तर केलेला आहे आणि त्या महिलेविरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग शांताराम वायकर यांनी सरकारतर्फे फिर्याद देऊन एन डी पी एस ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे सदर महिलेला आम्ही ताब्यात घेऊन तिला अटकेची कारवाई करून अटक केलेला आहे सदर महिलाचं नाव हे जेरवणसा हजरत मनसुरी असं आहे तर तिच्याकडनं माहिती मिळाली की ती भगवान बागवनपुरा बागवन या भागामध्ये सदरची गांजा घेऊन जात होती कारण गुन्हा दाखल केलेला आहे अटक केलेली आहे उद्या रोजी आम्ही सदर महिलेला मान्य कोर्टात हजर करून तिची पोलीस कस्टडी घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास करणार आहोत जेणेकरून त्या महिलेने सदर गांजा कुठून घेतला कोणाकडनं घेतला आणि कोणत्या ठिकाणी ती त्या गांजाची डिलिव्हरी करणार होती तर महिलेकडे आम्हाला एक आणखी एक बॅग मिळाली पिशवी मिळाली त्या पिशवीमध्ये अनेक प्लास्टिकच्या छोट्या छोट्या बॅग्स होत्या छोटासा इलेक्ट्रॉनिक काटा होता आणि पिना असे साहित्य मिळालेलं आहे तर असं वाटतंय प्रथम दर्शने की हा गांजा प्राप्त केल्यानंतर ती महिला कदाचित त्या गांजाचे छोटे छोटे पार्ट्स करून ती विक्री करणार असेल असं मला प्रथम दर्शनात दिसलेलं आहे तरी पण आम्ही पोलीस कस्टडी घेऊन अधिक तपास करणार आहोत नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका